नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महत्वाची बातमी आहे, बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या म्हणजे पाच मे रोजी सोमवारी जाहीर होत आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच बारावी या परीक्षेचा निकाल, परीक्षा तर गेल्या फेब्रुवारी मार्च मध्ये झाली. आता मुलांचे डोळे निकालाकडे लागले आहेत. पंधरा लाख विद्यार्थी या बारावीच्या परीक्षेला बसले आहेत. करा करिअरच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या या परीक्षेचा निकाल शिक्षण मंडळ दुपारी एक वाजता जाहीर करत आहे आणि मंडळाच्या वेबसाईटवर हा निकाल ऑनलाईन पाहता येईल. दुपारी एक पासून निकाल वेबसाईटवर, शिक्षण मंडळाची वेब वेबसाईट ऑनलाईन निकाल पाहता येईल. मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी ही माहिती दिली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होतीच निकालाच्या तारखेची, ती प्रतीक्षा अखेर संपली आहे आणि आपण जे काही प्रकाश पाडला आहे परीक्षा देताना तो विद्यार्थ्यांना उद्या समजणार आहे. त्यामुळे या निकालाकडे विद्यार्थ्यांचेच नव्हे तर विद्यार्थ्यांचे पालक जे आहेत त्यांचे सुद्धा डोळे लागले आहेत. कारण बारावीची परीक्षा ही करिअरच्या दृष्टीने अतिशय महत्वाची मानली जाते. इथून तुमच्या आयुष्याला वेगवेगळे फाटे फुटतात की बारा बारावी नंतर कुठं जायचं, कॉमर्स घ्यायचं की सायन्स घ्यायचं की बायोलॉजी, मेडिकलला जायचं की इंजिनिअरिंग करायचं, काय म्हणजे ह्या ज्या वाटा आहेत त्या मला उद्या ठरवायच्या आहेत. त्या दृष्टीने उद्या निकाल जाहीर होतोय. पंधरा लाख मुलं बसलेले आहेत आणि अतिशय चुरस आहे, स्पर्धा आहे, कटथ्रोट कॉम्पिटिशन आहे, खास करून मेडिकल आणि इंजिनिअरिंग सुद्धा असो. आता प्रत्येक परीक्षा ही ऑनलाईन तर आहेत, पण चुरस असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या क्षमतेचा अक्षरशः म्हणजे किस पडतोय. केवळ पेपर सोडून, बारावीचे पेपर सोडून तुमचं काम संपत नाही. तिथं कुठं तुम्हाला जायचं आहे, तिथं तुम्हाला ॲडमिशन मिळायची की नाही मिळेल, मिळेल की नाही मिळेल याचा सोक्षमोक्ष प्रवेश, त्यासाठी तुम्ही जी प्रवेश परीक्षा देणार आहात त्या परीक्षेत खरा रिझल्ट आहे. अलीकडे जी स्पर्धा आहे गुणांसाठी, एक एक गुणासाठी स्पर्धा आहे, त्यामुळे बहुतेक फैसले जे आहेत ते सर्व नव्वद टक्क्याच्या वरचे आहेत. मेडिकलसाठी अतिशय चुरस आहे, इंजिनिअरिंगच्या अलीकडे जे नवीन कोर्सेस आले त्यासाठी चुरस आहे. तर विद्यार्थ्यांनी गुण मिळवायचे तरी किती मिळवायचे, म्हणजे काही त्याला मर्यादा, म्हणजे नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव पर्यंत गुण उरले जातात. गुणांसाठी ही स्पर्धा कुठपर्यंत जाणार हाही एक प्रश्न आहे. म्हणजे एक वेळ अशी येईल की शंभरपैकी एक एकशे एक मार्क, शंभरपैकी एकशे सहा मार्क वगैरे असे कॉम्पिटिशन होऊ शकते. कारण शेवटी हे शिक्षण आहे आणि सरकार शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी किती धडपड करते तो गोष्ट वेगळी, तो मुद्दाच वेगळा आहे. परंतु स्पर्धा वाढली आहे हे नक्कीच. त्यामुळे आपले विद्यार्थी उद्या काय दम दाखवतात ते पाहायचं आपण. पण एक आहे, ही परीक्षा आणि हा निकाल म्हणजे सर्वस्व नाही. एक परीक्षा तुमच्या आयुष्याचा निकाल लावू शकत नाही. आता परीक्षाच परीक्षा आहेत, पूर्ण आयुष्य तुमचं आता परीक्षामय उद्यापासून सुरू होणार आहे. पदोपदी तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. त्यामुळे एका परीक्षेत थोडे कमी मार्क्स पडले तरी म्हणजे निराश होण्याचं किंवा खचून जाण्याचं कारण नाही. प्रत्येक गोष्टीत दिशा असते, ती दिशा शोधण्यासाठी तुम्हाला मेहनत, कठोर परिश्रम हाच एक पर्याय आहे. तोच तुम्हाला यशाचा खरा मार्ग घेऊन जातो. असं म्हणतात की हिमालयावर गर्दी नसते, तर तुम्हाला गर्दी नसते, कारण ते उंचावर असतो, पण तिथपर्यंत जाणं सो सोपं नसते. तसंच प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक पायरीचं आहे. तुम्ही उंचावर जाण्याचा प्रयत्न करा की तिथपर्यंत फार कमी लोक पोहोचू शकतील. तिथे तुमची खरं चीज होईल, पण त्यासाठी तपश्चर्या, परिश्रम अत्यंत आवश्यक आहे. उद्याच्या यशासाठी तुमचं अभिनंदन, शुभेच्छा, नमस्कार.